विश्वामित्र हे गाधी राजाचा पुत्र. त्यांचे खरे नाव होते कौशिक. ते धनुर्विद्येत पारंगत होते आणि ते अत्यंत पराक्रमीही होते. गाधी राजानंतर राज्यावर आल्यावर त्यांनी आपल्या राज्याचा विस्तार केला. राजा पराक्रमी तर होताच, पण त्याच्याकडे एक गोष्ट चांगली नव्हती, ती म्हणजे तो फार अहंकारी होता. त्याचे क्रोधावरही अजिबात नियंत्रण नसायचे. या क्रोधामुळेच त्यांनी वशिष्ठ ऋषींशी वैर पत्करले होते. त्याचे असे झाले की ते एकदा आपल्या सैन्यासह प्रवास करत असताना वशिष्ठ ऋषींच्या आश्रमाजवळ आले व तेथे ऋषींना भेटून पुढे जावे असा विचार त्यांनी केला. या राजाला पाहून वशिष्ठांनी त्याचे यथोचित स्वागत केले आणि त्याला भोजनाचा आग्रहही केला. ऋषी म्हणाले, आपण सर्वजण भोजन करून थोडी विश्रांती घेऊन मग पुढे जावे. आश्रमातर्फे आपली सर्व व्यवस्था केली जाईल. आणि खरोखरच इतक्या सर्व लोकांची भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था काही वेळातच ऋषींनी केली. इतके स्वादिष्ट आणि मनपसंत भोजन या आधी या सर्व लोकांनी कधीच केले नव्हते. आता मात्र या राजाला प्रश्न पडला की या आश्रमात राहणाऱ्या या ऋषींना हे सगळे कसे काय शक्य झाले आणि तेही इतक्या थोड्या वेळात. तेव्हा त्यांनी वशिष्ठांना विचारले की कसं काय हे तुम्हाला सगळे शक्य झाले. तर वशिष्ठ ऋषींनी सांगितलं की त्यांच्याकडे एक नंदिनी नावाची गाय आहे, गाय आहे आणि ती सर्व इच्छा पूर्ण करते. आणि त्यांनी मग असे ऐकल्यावर झाले, राजाच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली आणि त्यांनी सरळ सरळ नंदिनीची मागणी केली. ऋषी म्हणाले की अहो नाही, मी तुम्हाला ही गाय देऊ शकत नाही. मग ते म्हणाले ऋषींना की मी तुम्हाला सर्व प्रकारचे वैभव, हजारो दुभत्या गायी, तुम्ही काय मागाल ते देईन, पण तुम्ही मला ही गाय द्याच. आणि वशिष्ठांनी त्यांना अगदी नम्रपणे नकार दिला. तेव्हा त्यांनी बलपूर्वक त्या नंदिनीला नेण्याचा प्रयत्न केला, पण नंदिनीने मात्र स्वसंरक्षणार्थ सैन्य निर्माण केले आणि त्या राजाचा म्हणजे या कौशिकाचाच म्हणजेच विश्वामित्रांचा पराभव केला. अपमानित झालेले ते राजधानीत परत गेले. त्यांना आता त्या नंदिनी गायीशिवाय काही सुचतच नव्हते. ही नंदिनी वशिष्ठांना कशी मिळाली अशी त्यांनी चौकशी सुद्धा केली. तेव्हा त्यांना कळले की ते ब्रह्मऋषी असल्याने प्रत्यक्ष ब्रह्मदेवानीच ती गाय त्यांना दिलेली आहे. मग झाले, आता ह्यांनी ठरवलं की आपण पण ब्रह्मऋषी व्हायचे. आणि मग त्यांनी त्या मंत्रिमंडळात मंत्रिमंडळाला कल्पना दिली, आपल्या मुलाला राज्याची जबाबदारीही दिली आणि ते तपश्चर्या करायला तडक निघून गेले. अनेक वर्ष घोर तपश्चर्या केली. इंद्राने तपश्चर्या भंग करण्यासाठी मेनकेला पाठवले. तपश्चर्या करूनही त्यांना कामावर विजय मिळवता आला नव्हता आणि ते मेनकेच्या नादी लागले. त्यांना एक मुलगीही झाली आणि मग मेनका स्वर्गात निघून गेली. आता आपले तप वाया गेले. त्यांनीही त्या मुला मुलीला तिथेच सोडून दिले. आता यांना खूप पश्चाताप झाला, पण काही नाही, आता त्यांनी पुन्हा तप करायला सुरुवात केली. त्यानंतर त्रिशंकुला सदेहा स्वर्गात पाठविण्यासाठी पुन्हा त्यांनी आपले तपोबल खर्च केले. त्यानंतर त्यांनी सूर्याची उपासना केली. त्यांना गायत्री प्रसन्न झाली. विश्वामित्रांना गायत्री मंत्राचा मूलमंत्र प्राप्त झाला. म्हणजेच गायत्री मंत्राचे मुख्य द्रष्टा आणि उपदेष्टा विश्वामित्र आहेत. ऋग्वेदाच्या तृतीय मंडलात सहासष्टाव्या सूक्तात दहावा मंत्र गायत्री मंत्र आहे. सर्व जगाला दिलेली ही अनमोल देणगी आहे. त्यावेळी ब्रह्मर्षी वशिष्ठांनी विश्वामित्रांकडे <clears throat> ब्रह्मर्षी वशिष्ठही विश्वामित्रांकडे आले आणि त्यांनी त्यांचा गौरव केला. याशिवाय या विश्वामित्रांनी विश्वामित्र कल्प, विश्वामित्र संहिता, विश्वामित्र स्मृती असेही ग्रंथ लिहिलेले आहेत. आता एवढे झाल्यावर त्यांना राजर्षी, महर्षी अशी म्हणून मान्यताही मिळाली. पण तपश्चर्येचा मुख्य उद्देश ब्रह्मर्षी होणे होता आणि तो तर अजून पूर्ण झालेला नाही. मग काय, त्यांनी पुन्हा तपश्चर्येला सुरुवात केली. त्या घोर तपश्चर्येनंतर त्यांना ब्रह्मर्षी म्हणून मान्यता दिली. पण ब्रह्मदेव म्हणाले की तुम्ही गुरु वशिष्ठांनी तुम्हाला ब्रह्मर्षी म्हणून मान्यता द्यायला हवी. पण वशिष्ठांनी त्यांना ब्रह्मऋषी म्हणायला नकार दिला. तेव्हा त्यांनी वशिष्ठांच्या अनेक पुत्रांचा वधही केला. पुन्हा एकदा तपोबल निघून गेले आणि परत एकदा तपश्चर्या करून ते वशिष्ठांकडे आले. तेव्हा त्यांनी मनाशी असा निश्चय केला होता की आता जर का या वशिष्ठांनी मला ब्रह्मऋषी म्हणायला नकार दिला तर मी त्यांना या जगातून नाहीसेच करीन, म्हणजे त्यांना संपवूनच टाकेन. आणि मग काय, मग मी एकटाच राहीन. एकदा का वशिष्ठ नसतील, जगातून नाहीसे झाले तर माझ्या व्यतिरिक्त कोण असेल इथे? आणि या इराद्याने ते वशिष्ठ आश्रमाजवळ आले. विश्वामित्रांनी वशिष्ठांच्या मुखातून त्यांच्या तपश्चर्येचे कौतुक ऐकले आणि त्यांना पश्चाताप झाला. त्यांनी वशिष्ठांचे पाय धरले, क्षमा मागितली. तेव्हा वशिष्ठांनी त्यांना ब्रह्मऋषी म्हणून आलिंगन दिले. अशा रीतीने विश्वामित्रांनी ब्रह्मऋषी पद प्राप्त केले. आता त्यांच्या मनातील काम, क्रोध, अहंकार या सर्वांना सर्वांवर त्यांनी विजय मिळवला होता. त्यानंतर त्यांनी श्रीराम व लक्ष्मण यांना यज्ञरक्षणाचे निमित्ताने आपल्या बरोबर नेले. तेव्हा त्यांनी श्रीरामाला बला, अतिबला आणि इतर विद्यांचे ज्ञान दिले. त्याचबरोबर त्यांनी त्यांना अनेक अस्त्रे आणि शस्त्रे यांचेही ज्ञान दिले.
ते मिथिलेमध्ये सीता स्वयंवरासाठी रामलक्ष्मण यांना घेऊन गेले. यांच्याच मा आशीर्वादाने श्रीरामाने शिवधनुष्याचा पणही जिंकला. असे हे विश्वामित्र ऋषी पुरुषार्थ आणि तपस्येचे मूर्तिमंत प्रतीक आहेत. पुरुषार्थ, तप, सातत्य, एखादी गोष्ट प्राप्त करण्याची जिद्द या आपल्या गुणांवर त्यांनी क्षत्रियत्वातून ब्रह्मत्व प्राप्त केले होते. राजर्षीपासून ब्रह्मऋषी झाले होते आणि ते सर्वांना वंदनीय झाले. या विश्वामित्रांच्या जन्माची एक कथा आहे, ती अगदी थोडक्यात सांगते. गाधीराजाला अनेक वर्ष पुत्रप्राप्ती नव्हती. मात्र गाधीराजाची कन्या रेणुका हिचा विवाह जमदग्नी ऋषींबरोबर संपन्न झाला होता. जमदग्नी ब्रह्मगुणाने संपन्न पुत्र होण्यासाठी एक अनुष्ठान करत होते. तेव्हा त्यांच्या पत्नीने म्हणजे रेणुकांनी त्यांना विनंती केली की माझ्या पित्यालाही पुत्र नाहीये, तर त्यासाठी पण आपण अनुष्ठान करून प्रसाद द्यावा. ऋषींनी ते मान्य केले आणि त्यांचे अनुष्ठान पूर्ण झाले. प्रसाद तयार केला. आता गाधीराजाच्या पत्नीसाठी म्हणजे रेणुकेच्या मातेसाठी आणि रेणुकेसाठी असे दोन वेगवेगळे प्रसाद तयार केले गेले आणि त्यांना सांगितले की तुम्ही स्नान करून मग प्रसाद भक्षण करा. तेव्हा गाधीराजाच्या राणीच्या मनात असा विचार आला की माझ्यापेक्षा जास्त गुणवान चांगला मुलगा आपल्या मुलीला होईल, कारण की ते तसाच विचार करणार ना. तेव्हा तिने त्या प्रसादाची अदलाबदल केली. ब्रह्मतेज असलेला मुलगा ऋषींना हवा होता आणि क्षात्र तेजाने संपन्न असलेला मुलगा गाधीराजाला. आता झाले उलटे. गाधीराजाला झालेला मुलगा अनुवंशिकतेने क्षत्रियाचे गुण घेऊन आला, पण ब्रह्मतेजासाठी असलेल्या प्रसादामुळे त्यांना तपश्चर्या करण्याची बुद्धी वारंवार होत राहिली. तर जमदग्नींचा मुलगा ब्राह्मतेजाने युक्त असला तरी त्याच्या अंगी क्षत्रियत्वाचे गुण पण आले. ते परशुराम, त्यांनी अनेक पराक्रमही केले. विश्वामित्रांच्या चरित्रातील आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी राजा हरिश्चंद्राची परीक्षा अत्यंत निष्ठुरपणे घेतली. म्हणजे आपल्याला ते वाचताना ऐकताना सुद्धा अगदी त्रास वाटतो आणि मनातून ह्या ऋषींचा राग सुद्धा येतो. स्वप्नात दान म्हणून दिलेले राज्य त्यांनी हरिश्चंद्राकडनं घेतले आणि त्यानंतर सुद्धा त्यांच्या सत्यधर्माची परीक्षा घेतली. मात्र या सर्व परीक्षेत राजा हरिश्चंद्र उत्तीर्ण झाला. आपल्याला हरिश्चंद्राची गोष्ट सर्वांना माहिती आहे, म्हणून मी इथे अगदी थोडक्यात उल्लेख करून पुढे चालते. मग त्यांनी त्याचे राज्य सुद्धा परत केले. राजा हरिश्चंद्राची कीर्ती अखंडपणे दिगंतात पसरावी, त्याने सत्यधर्माचे सातत्याने रक्षण करावे यासाठीच त्यांनी ही परीक्षा घेतली होती आणि त्यांच्या या परीक्षेमुळेच हरिश्चंद्राला राजर्षी ही पदवीही मिळाली.
सत्यवचनी हरिश्चंद्र सर्वांचे आदर्श झाले. आजही आपण सत्यवचनी म्हटले की राजा हरिश्चंद्र असेच म्हणतो. असे हे विश्वामित्र ऋषी आपल्या विविध गुणांमुळे आचाट पराक्रमाने प्रसिद्ध झाले आहेत.